आजी, तुमचं नाव सांगाल? आता तुमचा नातू अ, खरं तर या दुर्दैवी अपघातामध्ये अ, मृत्यू झालाय. अ, आता काय भावना आहेत आणि अ, काय आता तुमची मागणी आहे?
काय सांगून गेला होता? म्हणजे फिरायलाच गेले होते का?
फिरायला फिरायला म्हणून गेले होते ते. आता फिरायला गेल्यानंतर निम्म्या रस्त्यातच काय झालं काय माहि- माहिती नाही बघा हे असं.
हं.
हां.
म्हणजे कधी निघाले होते ते? रात्री निघाले की दिवसा?
अं, काय तर अडीच वाजले ते सोमवारच्या.
हं.
हां हां.
हम्म, सोमवारच्या अडीच वाजता गेले तिथून.
हं.
मग सहा वाजता घटना घडल्या म्हणतात ना.
हं.
मग सहा वाजता झालं आहे. मग आम्ही अं, मंगळवारपासून आम्ही फोन लावतो लावतो, पण ते काय फोन लागतंय पण उचलत नव्हते.
हं.
म्हणजे किती दिवसासाठी फिरायला चाललो असं काही सांगितलं?
असे दोन दिवसासाठी म्हणले होते.
हां.
हां. मग ते फोन तिकडून बी येईना आणि इकडून बी येईना, म्हणून आम्हाला काळजी लागली काय झालं म्हणून. तेव्हा इकडं कंप्लेंट दिले. कंप्लेंट देऊन मग हे केलं त्यांनी, स्वतः स्वतः केले त्यांनी. हां.
काय करत होते काम नेमकं?
कोणी?
नातू आणि हे सगळे काम काय करत होते पोरं?
ते
कितवीला शाळेत होते आणि काय कसं चालायचं?
आठवीला शाळा सोडलाय त्यांना.
आठवी पर्यंत शिक्षण घेतलं होतं.
हम्म.
आणि मग पुढे काय करत होता आता?
आता काय करत होता तो?
आ- ते काय मम्माच का काय म्हणतात ते ते- हां, ते गाडीवर ते तगा होता तेव्हा ते पोरांच्या संग तिथंच करायचं काम तो.
हं. बरं. बरं. बरं.
हां.
सगळे जे होते ते मित्रच होते. बाकीच्या लोकांना तुम्ही ओळखता सगळ्यांना?
बाकीचे लोक मी नाही, इथल्या पोरांना ओळखते मी, ते बाकीच्या पोरांना मी नाही ओळखत.
हं. बरं.
ते एक मुलगा का दोन मुलगा, हे एकच मुलाला मी ओळखत नाही. पण ते पोरगं यायचं ना, ते त्याला ओळखते. आता तो बी गेला, आता काय ओळखून काय करणार सांगा.
बरोबर.
हां. इथला एक पोरगं आणि इथला एक पोरगं, हे हे तर आमचंच आहे, हे मागचा एक.
हं.
हम्म. आणि ते बाकीचे ते उत्तमनगरचं आहे, ते आम्हाला माहिती नाही.
ते कुटुंबासाठी किती मोठा धक्का आहे.
आता काय सांगायचं बा, माझं ए- एकुलती एक माझी मुलगा, त्याला पण एकच मुलगा होता. काय करणार सांगा आता. हा, आमची परिस्थिती अशी, चौकीदार काम करतो तो. काय करत तुम्ही ठरवा आता. हा.
बरं.
हो. आता मी पुढं काय बोलणार सांगा आता.
एक एकच मुलगा आहे का त्यांना?
हा, एक मुलगा आणि एक मुलगी. ती मुलगी बारीक आहे, तो मो- मोठा होता. हा. काय करायचं बघा तुम्हीच आता, त्या मदत काय करताय काय नाही, आता तुमच्यावर आहे ते सगळं आता.
स्वतःच्या पायावर त्याला उभं राहायचं होतं असं प्रयत्न.
हा, असं होतं त्याचा, पण आता देवाने त्याला घडवून आणलं, काय करणार सांगा आता. हा, आता होईल म्हणून आपल्याला बी माहिती नव्हतं, त्याला बी माहिती नव्हतं, काय करणार. हा,
बरोबर.
काय सांगायचं
काय त्याला करायचं होतं भविष्यात? काय असं बोलत असेल ना काय आम्हाला?
पुढं काय करायचं?
आता त्याला, त्याचे स्वप्न काय होतं मला माहिती नाही तर बघा. हा, त्याचे स्वप्न काय करायचं होतं काय नाही मला माहिती नाही ते.
त्याचे काय तर स्वप्न असेल पुढं करायचं काय, हा व्यवसाय करायचा काय तर त्याची उद्देश असेल.
हं.
हां.
काही अ, प्रवासाला गेल्यावर फोन बिन आला होता का मध्ये कुठे?
शेवटचं काय बोलणं झालं होतं तुमचं?
शेवटचे काय नाही, ते अडीच वाजता आला, कपडे घातला, मग अं, परत अं, गेला आणि परत आला, चष्मा घातला, मी जातो म्हणून गेला तो पोरांच्या.
बरं.
हम्म. मग अडीच वाजताच गेले तिथून.
तुम्ही सांगितलं नाही का त्यांना की रात्र झाली आता सकाळी?
हा, रात्री झाले बाबा जाऊ नको म्हटलं तर अं, नको पोरं जाते तुम्हाला जातो म्हणून गेला.
हं.
हां.
गाडी चालवता येत होती का?
नाही, ते का गाडी नाही चालत त्याला.
गाडीत बसून गेला.
हां.
घरची काय परिस्थिती आहे आपल्या?
परिस्थिती बघा, कवा करेल तेव्हा खायचं आम्ही.
हं.
परिस्थिती काय नाही.
दिलंय ना,
हम्म.
काय करतात त्याचे वडील वगैरे?
दिलंय ना.
चौकीदार करता आपलं हे सेक्युरिटीचे. हां हां.
सिक्युरिटीचं काम. आई?
आहे त्याची ते कुठं लागलं तर जाते, नाही तर नाही.
बरं.
हां. आणि एक मुलगी आहे, ती शाळेत जाते, बारीक आहे दुसऱ्याला. हां.
सहा पाच सहा वर्ष.
हां.
सरकारकडे काय मागणी आहे तुमची?
काय मागायचे मग, गरीब आहे आम्ही बी सगळं.
आता नाही नाही आता
बोला बोला, तुम्ही बोला.
हा.
तुम्हाला ग- कसं कळतंय तसं करा, म्हणजे आम्हाला तर मदत तर ब- तुम्ही द्यावंच लागेल.
हं.
काय करणार सांगा आता? मग एकुलतं एक ते नातू होतं म्हणल्यावर आ- आमचं बी काय तर असेल ना स्वप्न, करील पुढं शिकून म्हणून. हा, त्याची मध्यंतरच हे करून ठेवलं म्हटल्यावर आता काय करणार सांगा आम्ही पुढं?
काय?
असा आमचा अवतार, म्हातारी झालो, आम्हाला काम होत नाही आता. हा, आता ते काय आई लागलं तर जाते, नाही तर नाही, ती घरात असते.
हं. बरं.
आणि एक आजी आहे आमची सासू, बसून असते ती बी, मी पण बसून. ती एकट्याच्या वर या कसं बघताय सांगा? हा हां.
तुमचं नाव सांगा तुमचं.
माझी सुशीला शिवाजी कोळी.
बरं.
हं.
तुम्ही आजी त्यांची आणि तुम्ही
आजी.
नाव सांगा तुमचं.
कमल कमल शरणप्पा कोळी.
ओके.
तुमचं नातूचं नाव?
नातू आहे.
नातू आहे. काय आजी, काय काय
ओमकार
काय नाव होतं?
सांगून गेला नातू?
किती वय होतं?
ओमकार कोळी. अठरा वर्षाची, आत्ताशी लागले अठरा.
बरं. काय हे घ- घडामोड झा झाली सगळं?
घडामोडी काय नाही, कामावून आलंय त्याने, टेम्पोररी काम करत होता, कामावून आलाय, आईला म्हणला मी जाणार जाणार कोकणाला.
हं.
नको बाबा म्हणलं तर बी ते ऐकलं नाही.
बरं.
मग वडील येस्तवर त्याने पिशवी घेऊन बाहेर झाला आणि मग मोबाईल हे बंद करून ठेवलं, बाप बोलवेल परत म्हणून.
म्हणजे घरच्यांचं म्हणणं होतं नको जाऊ म्हणून.
नाही जायची मन नव्हतं, पाठवून द्यायची आमची.
हां. मोबाईल बंद केला होता का?
मोबाईल बंद करून ठेवलं इथंच त्यांनी. पुढे गेल्यावर त्यांनी चालू केलंय म्हणून सांगते ते.
नंतर फोन वगैरे झाला का तुमचा?
नाही, आमची नाही, आमची झाले नाही खरं. मग हे सोडलं होता म्हण काय मोबाईलवर पाट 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 म्हणजे इथून जातानाच ते आमची लेकीची न- पोरांना सोडलेले एवढंच आहे, तेवढंच बघितले ते त्यांनी बी पुढं नाही सो- सोडलं.
दोन दिवसात येतो बोलला.
बंद. हां, दोन दिवसात येतो म्हणला.
शेवटचं काय बोलणं झालं तुमचं?
काही नाही बघा. मी तिकून आली खुरपून कामावून, इथून पिशवी घेऊन चालला होता. मी म्हणलं, पापू कुठं चालला रे बाळा? म्हणला, मी जिमला चाललो आजी. नाही रे बाबा, एवढा उशीर जिमला कसं जातो तू? म्हणला, नाही मी जिमला चाललो. मला वाटलं ते कामाला सकाळी जात आहे म्हणून गेला असेल जिमला, म्हणून मी बी गप्प बसली. म्हणून हे असं झालंय. मागून माझी सून सांगते कोकणात गेले दोन दिवस मला दिसा नाही एक दिवशी पोरग.
लग्न झालं होतं ना?
नाही हो, अठरा वर्षाचे लेकरू.
शाळेत जात होता का काय?
जात होता शाळेत, आता लग्न झाल्यावर सोडून दिलं ते, डोकं हे झालं म्हणून, डोक्यात बसत नाही माझे म्हणून त्याने बिगारी काम आणि हे असं इंडियात जात होता.
घरची परिस्थिती काय? आई वडील काय करतात?
हे आज घरची परिस्थिती काय, आम्ही नोकरी नाही चाकरी नाही, काय शेतात काम करून खाणार आहे.
कुटुंबासाठी किती मोठा धक्का आहे आता.
आता काय करावं सांगा, आता धक्का मस्त आहे. त्याने कमवून देणार करणार म्हणून बाप बी उडी मारत होता, आम्ही बी मारत होतो. आता गेलं, काय करायचे सांगा.
एकुलता एक होता.
नाही, दुसरं आहे, मग ते शाळेला शाळा जात आहे.
हम्म.
हा, एक आहे, एक पोरगी आहे.
सरकारला काय मागणी आहे आता तुमची?
आता त्यांची काय म्हणत येत आहे ते देते ते मग बघून मग काय मागणी आम्ही मागायची सांगा. त्यांची मनात काय असेल सरकारला ते देईन. आम्ही तोंडाने काय नाही मागत.
अक्षय काय आहे विचारा.